परळी शहरामध्ये सरस्वती नदीच्या काठावर राहणाऱ्या नागरी वस्त्यांमध्ये सरस्वतीला पूर आल्याने पाणी नागरी वस्त्यांमध्ये शिरल्याच्या घटनेने नागरिकांची तारांबळ उडाली. पहाटेच्या वेळीच पाणी नागरी वस्त्यांमध्ये घुसल्याने नागरिकांची प्रचंड तारांबळ झाल्याचे चित्र बघायला मिळाले. त्याचप्रमाणे या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीने पूर ओसरण्यासाठीच्या उपाययोजना करण्यात आल्या. आता पूर परिस्थिती ओसरली असून हळूहळू जनजीवन पूर्वपदावर येण्यास सुरुवात झाली आहे. मात्र या पूर परिस्थितीमुळे नागरिकांच्या घरांमध्ये पाणी गेले व अनेक वस्त्यांमध्ये नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे दिसून आले. या बाबीवर विशेष प्राधान्याने जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे कृषीमंत्री नामदार Dhananjay Munde यांनी गांभीर्याने घेत लगेचच पूरग्रस्त भागाला त्यांनी तातडीने भेटी दिल्या व पूरपरिस्थितीची पाहणी यावेळी त्यांनी केली. शहरातील आंबेवेस, बरकतनगर, गंगासागर नगर, कृष्णानगर, कीर्तीनगर, त्याचबरोबर रहमतनगर, शिवनगर आदी पूरग्रस्त भागामध्ये स्वतः पालकमंत्री Dhananjay Munde यांनी भेटी देऊन या परिस्थितीची पाहणी केली. नागरिकांना धीर व दिलासा देण्याचे काम नामदार Dhananjay Munde यांनी या पाहणी दौऱ्यात केले. त्याचप्रमाणे तातडीने नागरिकांची गैरसोय होणार नाही यासाठी उपाययोजनाही केल्या. स्थलांतरित नागरिकांची सोय व्हावी यासाठी निवाऱ्याची व्यवस्था करण्यात आली. त्याचबरोबर नागरिकांना आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्याचे निर्देश पालकमंत्री Dhananjay Munde यांनी दिले. त्याशिवाय नुकसानग्रस्त भागातील नागरिकांना नियमाप्रमाणे शासकीय आर्थिक मदत व्हावी यासाठी तातडीने पंचनामे करावे असे आदेशही त्यांनी यावेळी दिले.